भाजपच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत आहे. याच अस्वस्थतेतून शिंदेंचा दिल्ली दौरा झाला. भाजपच्या स्टेट केडरच्या मते स्वतंत्र लढण्याइतकी चांगली स्थिती आजच्या इतकी दुसरी नाही. शिवाय भाजप एक हाती महाराष्ट्रात आपलं नशीब आजमावू शकतो का याची लिटमस टेस्ट या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होऊ शकते. काही महापालिका जातील, काही येतील, पण एकटं लढल्यामुळे पक्षाच्या वोट बँकचा अंदाज येईल, जेणेकरून नंतर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा एकट्याने लढायच्या की नाहीत याचा अंदाज लावता येईल. शिवाय अजित पवार असोत वा एकनाथ शिंदे किती दिवस सत्तेचा वाटा भाजपने देत राहायचा, पर्यायाने एकटं लढू ताकद दाखवू, पण हा आत्मविश्वास भाजपला खरंच खड्ड्यात घेऊन जाऊ शकतो असंही बोललं जाते. अजित पवारांसोबतची भाजपची युती ही नैसर्गिक नाही, पण शिवसेनेसोबतची युती ही भाजपची नैसर्गिक युती आहे. शिवाय अजित पवार गटाचं शहरी भागात म्हणावं तितकं बळ नाही. मात्र शिंदेंना सोडलं तर भाजपसाठी बुमरँग ठरू शकतं. नेमकं कसं तेच या व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. शिंदेंना सोडलं तर भाजपचा बाजार उठू शकतो असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे मागील निवडणुकांचा डेटा. मविआ स्थापन झाल्यानंतर राज्यात पोटनिवडणुका झाल्या. यात कोल्हापूर उत्तरच्या निवडणुकांचा संदर्भ शिवसेना फुटीसाठी पाया ठरला होता असं बोललं जातं. कोल्हापूर उत्तरची पोटनिवडणूक भाजप विरुद्ध काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशी लढली गेली, ज्यात भाजपचं पानिपत झालं. भाजप आणि शिवसेना एकत्रित लढताना जसा भाजपचा वोट शेअर शिवसेनेला मदत करत होता, तसाच तो शिवसेनेचा वोट शेअर भाजपला मदत करत होता. पण मविआच्या प्रयोगात शिवसेनेची वोट बँक शिवसेनेसोबत कायम राहिल्याचं भाजपच्या लक्षात आलं. यातूनच पुढे शिवसेनेच्या फुटीची स्क्रिप्ट लिहिण्यात आली. लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेनेची वोट बँक ठाकरेंसोबत राहिली आणि भाजपच्या उमेदवारांना त्याचा फटका बसला हे देखील दिसून आलं. विधानसभेत मात्र भाजपनं कमबॅक केलं. सहा महिन्याच्या अंतरात झालेल्या या निवडणुकांमध्ये मविआचं पानिपत झालं आणि महायुती विक्रमी मतांनी निवडून आली. आता विधानसभेच्या मतांचा कॉन्फिडन्स घेऊन स्वबळावर लढायची तयारी केली तर सहा महिन्यातच जनतेने चमत्कारिक कौल दिलेला आहे, याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. लाडकी बहीण, हिंदुत्व आणि मविआचे सेल्फ गोल अशी कारणं या निकालामागे आहेत. त्यामुळे वर्षभरात होणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीच करिश्मा दाखवेल असं ठामपणे म्हणता येत नाही. अर्थात लोकसभेच्या निकालांचा ओव्हर कॉन्फिडन्स जसा मविआचं जहाज बुडण्यासाठी कारणीभूत ठरला, तसाच ओव्हर कॉन्फिडन्स भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थेत ठेवला तर भाजपचं जहाज बुडू शकतं. शिंदेंना सोडलं तर भाजपचा बाजार उठू शकतो असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे शिंदेंचे नेते आणि स्थानिक पॉकेट्स. शिंदे गट म्हणजे एकमेकांना घट्ट चिकटलेल्या नेत्यांचा गट. हे नेते राज्य पातळीवर सातत्याने टीकेचे धनी होत असले तरी लोकल पॉलिटिक्समध्ये ते लोकप्रिय आहेत हे विसरून चालत नाही. एकटे सामंत कोकणात राणेंना नडतात तर गोगावले तटकरेंना नडतात.
त्याची कारणच मुळात मतदारसंघात अशा नेत्यांचं स्वतःचं असलेलं वर्चस्व आहे. अशा वेळी शिंदेंना टाळून त्या त्या ठिकाणी आपण समांतर ताकद निर्माण करू शकू असं म्हणणं आत्मघातकी वाटतं. उदाहरणार्थ भाजपने पाटणमध्ये पाटणकरांना पक्षात घेऊन शंभूराज देसाईंचा फास आवळला आहे. पण गेल्या काही वर्षात सत्तेतून शंभूराज देसाईंनी पाटणसह सातारच्या जिल्हा परिषद गटांवर मिळवलेलं नियंत्रण भाजपला मोडता येत नाही. विदर्भात संजय राठोड आणि त्यांचा बंजारा मतदारांवर असलेला प्रभाव, संतोष बांगर यांनी ग्रामीण भागात पोहोचवलेला आक्रमक हिंदुत्व आणि हिंदुत्ववादी स्वतःची प्रतिमा, शिरसाट यांचा असलेला दलित मतांवरचा प्रभाव, ठाणे परिसरात प्रताप सरनाईक यांची बाहुबली म्हणून असणारी प्रतिमा, आबिटकर, क्षीरसागर अशा नेत्यांची आपापल्या मतदारसंघात असणारी प्रतिमा मोठी आहे. पर्यायाने शिंदे गट एकत्रितपणे पक्का राहिला तर भाजपला शिंदे गटाच्या नेत्याच्या भागात पर्याय निर्माण करणं अशक्य ठरतं. साहजिकच याच स्थानिक पॉकेट्समधून शिंदेंची पॉवर तयार होत राहते आणि ती शिंदेंना बळ देण्यासाठी महत्त्वाची ठरते असं म्हणता येतं. शिंदेंना सोडलं तर भाजपचा बाजार उठू शकतो असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे हिंदुत्वाला पर्याय निर्माण करणं. एकनाथ शिंदेंनी केलेली चांगली गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी बंड करण्याचं कारण म्हणून हिंदुत्वाचा आधार घेतला. ठाकरेंनी काँग्रेससोबत जाऊन हिंदुत्वाशी प्रतारणा केली म्हणून आम्ही भाजपसोबत गेलो असं म्हणत हिंदुत्वासाठी काहीही करण्याची आपली प्रतिमा तयार करत ठेवली. महाराष्ट्रात भाजपहून हिंदुत्वावरचा क्लेम बाळासाहेब ठाकरेंकडे जातो. देशभरात हिंदुत्वाच्या राजकारणाची सुरुवात भाजपने केली असली तरी महाराष्ट्रात या राजकारणाची सुरुवात बाळासाहेबांनी केली. पर्यायाने शिवसेनेचे हिंदुत्व म्हणून हिंदुत्ववादी मतांची जुळणी महाराष्ट्रात झाली. गेल्या काही वर्षात भाजपने हिंदुत्वाचे आपले प्रयोग वाढवले असले तरी शिंदेंनी हिंदुत्वाशी प्रतारणा केली असं नरेटिव्ह मात्र कुठेच तयार झालेलं नाही. पर्यायाने शिंदेंना सोडायचं झालं तर पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या राजकारणात शिंदे स्पर्धक म्हणून भाजपच्या समोर उभा ठाकताना दिसू शकतात. विशेष म्हणजे बाळासाहेबांची लिगसी, महाराष्ट्र धर्माचं राजकारण प्लस हिंदुत्व अशा फॅक्टरवर शिंदे उजवे ठरू शकतात. हिंदुत्ववादी मतांची विभागणी भाजपला आत्ता तरी परवडणारी नाहीये, कारण मगाशी बोललो त्याप्रमाणे लोकल फॅक्टरवर देखील ही हिंदुत्वाची वोट बँक जोडून ठेवण्यात आली आहे अशी संतोष बांगर यांची प्रतिमा. अशा ठिकाणी भाजपकडे हिंदुत्ववादी मतं येऊ शकत नाहीत तर ती शिंदेंच्या शिवसेनेकडेच जाऊ शकतात. थोडक्यात शिंदेंना सोडलं तर हिंदुत्वाच्या राजकारणात मतांचं ध्रुवीकरण होऊन भाजपचा बाजार उठू शकतो. शिंदेंना सोडलं तर भाजपचा बाजार उठू शकतो असं म्हणण्याचं चौथं कारण म्हणजे मराठा राजकारण. हिंदुत्व प्लस मराठा या दोन्ही दगडांवर एकाच वेळी पाय ठेवून शिंदेंनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात आपली प्रतिमा तयार केली. पर्यायाने भाजपला मोठं बहुमत मिळून सुद्धा मराठा मुख्यमंत्र्यांना दूर केलं तर काय प्रतिसाद येईल याची काळजी घ्यावी लागली आहे. फडणवीस आणि भाजपवर सातत्याने मराठा विरोधी राजकारण करत असल्याचे आरोप झाले आहेत. दुसरीकडे जरांगे पाटलांची भूमिका, स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं ओबीसी आरक्षण हे महत्त्वाचे मुद्दे आगामी निवडणुकीत महत्त्वाचे ठरताना दिसू शकतील, कारण जरांगे पाटलांच्या आंदोलनात ज्या काही मराठा लोकांना कुणबी दाखले मिळाले आहेत त्यांचा प्रवेश राजकारणात झाला तर ओबीसी समाज आक्रमक होताना दिसू शकतो. अशा वेळी मराठा मतं दुरावण्याची भीती भाजपसमोर आहे. शिंदेंना सोडलं तर शिंदे एकटेच लढतील असं म्हणणं देखील धाडसाचं आहे. मुख्यमंत्रीपदाच्या काळातच एकनाथ शिंदेंनी शरद पवारांसोबतचा आपला संवाद कायम ठेवला आहे. मराठा आणि पश्चिम महाराष्ट्र या राजकारणातून हे दोन्ही नेते मधून मधून एकमेकांना भेटत असतात. शरद पवार देखील अंतर्गत राजकारणातून शिंदेंचं महत्त्व वाढवताना दिसून येतात. अशावेळी शिंदे पवार ही पडद्यामागून जरी युती झाली तर ती भाजपसाठी प्रचंड अडचणी वाढवणारी ठरू शकते असं आपल्याला म्हणता येतं. शिंदेंना सोडलं तर भाजपचा बाजार उठू शकतो असं म्हणण्याचं पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे शिंदेंची तडजोड करण्याची क्षमता. मुंबई मार्गे गुवाहाटी वाया सुरत गाठणाऱ्या शिंदेंकडे राजकारणातला सर्वात मोठा गुण आहे तो म्हणजे संधी मिळताच धडका देणं. शिंदेंपूर्वी अजित पवारांकडे देखील बंडाची ऑफर होती, पण परिणाम काय होतील याचा अंदाज घेत अजित पवारांनी आपलं तथाकथित बंड लांबवलं आणि एकनाथ शिंदेंकडे ऑफर आली. शिंदेंनी परिणामांची चर्चा न करता बंड यशस्वी केलं. एक मिनिट असा विचार केला की शिंदेंचं बंड फसलं असतं तर तर एकनाथ शिंदेंच्या राजकीय आयुष्याची कारकीर्द संपुष्टात आली असती. अजित पवार घरातले असल्याने त्यांना टाळणं पवारांना शक्य नव्हतं. शिंदेंच्या बाबतीत ती समीकरणं नव्हती. थोडक्यात इतकंच सांगायचं आहे की शिंदे बेभरवशी आहेत आणि यामुळेच त्यांना गृहीत धरता येत नाही. पवारांच्या बाबतीत जी समीकरणं मांडली जातात ती शिंदेंच्या बाबतीत मांडली जातात. अशावेळी भाजपने युती तोडली तर काय हा प्रश्न शिंदेंपुढे अडचणी वाढवणारा ठरू शकत नाही. या उलट जरांगे पाटील, मराठा कार्ड, मराठी कार्ड, हिंदुत्वाचं कार्ड अशा अनेक गोष्टी सोबत घेऊन शिंदे आपला गट पवारांसोबत उभा करू शकतात. अशक्य वाटणारी समीकरणं जुळवून घेण्याची शिंदेंची तयारी बंडामुळे दिसून आलेली आहे. अर्थात शिवसेना फोडण्याची ऑफर असल्यावर ती तयारी करणारा नेता महत्त्वाकांक्षित असणार याची जाणीव भाजपच्या केंद्रीय नेत्यांना आहे. त्यामुळेच आपला झिरो आला तर कुठे उभा राहून किंमत वाढवायची यात शिंदे मातब्बर आहेत. पर्यायाने भाजपने शिंदेंना सोडलं तर मोठं दुखणं ठरू शकतं. तर ही कारणं पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, भाजप शिंदेंना सोडू शकेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.